निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यासह पिंपरी चिंचवड भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचा फटका बसलाय. काल अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. अनेकांचे संसार पाण्यावर तरंगताना दिसत होते. पुण्यासह पिंपरी चिंचवडला सलग 2 दिवस पावसानं झोडपून काढलं. परिणामी शहराला चहूबाजूंनी पाण्याने घेरलं. अशा परिस्थितीमध्ये अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे ही नागरिकांच्या मदतीला धावलेत. पण या दरम्यान त्यांनी आगामी विधानसभेचा प्रचार केल्याचं दिसून आलं. लाल टोपीनगर हा पिंपरी विधानसभेचा भाग आहे. या भागातील पूरजन्य स्थितीचा आढावा घ्यायला आमदार बनसोडे तिथं पोहोचले. पण त्यावेळी राष्ट्रवादी पक्षाचा उल्लेख आणि घड्याळाचं चिन्ह छपाई केलेल्या छत्र्या त्यांच्या हातात होत्या. सोबत असलेल्या प्रत्येक बॉडीगार्ड आणि कार्यकर्त्यांच्या हातात ही छत्री दिसत होती. भर पावसात यांचं छत्र्याखाली उभं राहून आमदार बनसोडे नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करत असल्याचं दिसून आलं होतं. इतकंच काय तर महानगरपालिकेच्या महिला अधिकाऱ्यांच्या हाती देखील हीच छत्री बनसोडे समर्थकांनी सोपवली होती. पावसामुळे आणि पाणी शिरल्यानं उडालेल्या गोंधळात महिला अधिकाऱ्यांच्या लक्षात कदाचित ही बाब आली नसावी. आता या तुफानी पावसाचा फटका बसलेल्या मतदारांना आमदार बनसोडे स्वतः तेही भर पावसात त्यांच्या मदतीला धावले. त्यामुळे त्यांचं कौतुक देखील केलं जात आहे. मात्र अशातच राष्ट्रवादी पक्षाचा उल्लेख आणि घड्याळ चिन्हाची छपाई केलेल्या छत्र्या सोबतीला आणत आमदार बनसोडेंनी आगामी विधानसभेचा प्रचार केला का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.